नाही नाही, बोला. थांबा, एक 5 मिनिटांनी तुम्हाला फोन करतो.
खरं तर आपण पेनूर गटातून निवडणुकीत समोर जाता, तर तिथे सत्तेतलेच दोन पक्ष जे आहेत ते आमने सामने उभे राहिलेले आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून आपण उमेदवारी आहे, तर भाजपकडून रामदास चवरे जे आहेत. कशा पद्धतीने एकंदरीत सामना आपण पाहताय?
ही पेनूर झेडपी गटातली नाहीतर सबंध मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता विरुद्ध अनगरकर राजन पाटील ही निवडणूक आहे. ही निवडणूक सर्वसामान्य जनतेनं या ठिकाणी हातात घेतलेली आहे. आपण पाहिलं असेल, विधानसभेला या ठिकाणी 31,000 पराभव केला. त्यानंतर नगरपालिकेला एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, राजाभाऊ आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण धनुष्यबाणावर या ठिकाणी नगरपालिका लढवली. तिथे देखील त्यांना जनतेने या ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना झाली. या ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना नाही, या ठिकाणी अनगरकर विरुद्ध माझी मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता अशी निवडणूक आहे. सर्वसामान्य जनतेवर आतापर्यंत केलेला अत्याचार, 30 वर्षामध्ये या ठिकाणी केलेला अन्याय, या ठिकाणी झालेला नेत्यांवर, कार्यकर्त्यावर, ज्यावेळेस उमेदवारी असलेल्या अनेक गोष्टी असलेल्या कुठल्या विकास कामाच्या बाबतीत असेल जो अन्याय झाला आहे त्याच्या विरोधात ही खरं तर निवडणूक आहे. सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा, हिरी फोडणारा पोरगा आज झेडपी गटाचा उमेदवार झाला, ह्याचा मला आनंद खूप आहे.
खरं तर तुमच्यावरती टीका केलेली आहे की घोटाळेबाज लोक आहेत आणि त्यांना जनता धडा शिकवेल, आम्ही 5,000 मतांनी निवडून आलोय, असं देखील रामदास चवरे म्हणतात.
या ठिकाणी जनतेने म्हणा पाहिजे. आता मी जर म्हणलं या ठिकाणी तर वावगं ठरणार नाही की मी 5,000 आलो, 10,000 आलो. या ठिकाणी 5,000 मतानं त्यांना जनता पाडेल. ही माझी सर्वसामान्य जनता या ठिकाणी सर्वेमध्ये बोलते की चरणराज चवरे 5,000 खाली येणार नाही. पण चरणराज चवरे आतापर्यंत म्हणला नाही की मी या ठिकाणी 5,000 आलो. परंतु ही निवडणूक खरं तर विकास कामाची निवडणूक आहे. गेल्या एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून गेल्या 4 वर्षामध्ये अनेक विकास कामाचा धडाका त्या झेडपी गटात मोहोळ तालुक्यात लावला. आणि मी निवडणूक लढतोय म्हणजे विकास कामासाठी लढतोय. मी निवडणूक लढतोय म्हणजे माझ्या मायबाप शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी लढतोय, त्यांना रस्ता देण्यासाठी लढतोय, त्यांना डीपी देण्यासाठी लढतोय, आरोग्याच्या सेवा देण्यासाठी लढतोय, पाणी देण्यासाठी लढतोय. मी निवडणूक फक्त ह्याच्यावर लढत नाही, अनगरकराच्या आदेशावर लढत नाही. आमच्याकडे कुणाचा आदेश चालतो तर फक्त एकनाथजी शिंदे साहेबाचा. आमच्या पार्टीमध्ये कोण नेता नाही ना कोण हे नाही, मालक नाही. या ठिकाणी आमच्याकडे फक्त एकच नेता आहे, तो एकनाथजी शिंदे साहेब. त्यांच्या मार्गदर्शनाखाली लढतोय. मग ह्यांनी काय केलं आतापर्यंत? 30 वर्ष झालं माझा मायबाप शेतकरी आज बी त्या ठिकाणी चिखलातून येतोय. 30 वर्षामध्ये त्यांना कधी मुरमाचा एक खेप टिप्पर टाकायचं जमलं नाही, एक पाठी मुरुम टाकायचं जमलं नाही. ज्या वेळेस आमदार राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना रस्ता देण्याचं काम केलं, चरणराज चवरे जिल्हा नियोजन समितीतून आज पेनूर या गावामध्ये 65 रस्ते करण्याचं काम केलं. झेडपी गटामध्ये सर्व गावामध्ये निधी देण्याचं काम केलं. ह्यांनी कुठे दिलं आतापर्यंत निधी? त्यांनी का केला नाही विकास? आज तुम्ही बघितलं असेल पेनूर सारख्या ठिकाणी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक अशा पद्धतीने बांधणार. पेनूरमध्ये अनेक प्रत्येक समाजाच्या लोकांना प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी आपण न्याय देण्याचं काम केलं. ह्यांनी आतापर्यंत 30 वर्षात काय केलं? माझा शेतकरी आज बी चिखलातून येतोय आणि त्या अनगरमध्ये, अनगर भागामध्ये आज बी त्या ठिकाणी शेतकऱ्याला रानारानामध्ये डांबरे होतोय. मग आतापर्यंत तालुक्यामध्ये का विकास झाला नाही? 30 वर्षामध्ये तुम्ही काय केलं नाही? आज आम्ही या ठिकाणी 3 ते 4 वर्षामध्ये आपण या ठिकाणी काम केलं एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मुख्यमंत्री झाल्यानंतर. मग ह्यांनी आज 30 वर्षामध्ये का रस्ते केले नाही? तर आज बी आमच्या शेतकऱ्याला एवढं तडफडावं लागतंय, शेतकऱ्याला आमच्या चिखलातून यावं लागतंय, शेतकऱ्याला आमच्या त्या ठिकाणी लाईटसाठी हे करावं लागतंय. त्यांनी आतापर्यंत गेल्या 30 वर्षामध्ये जळल्याला डीपी ह्या शेतकऱ्याला देण्याचं काम केलं नाही. ह्या चरणराज चवरेनं कमीत कमी 50 डीपी झेडपी गटामध्ये नवीन बसवण्याचं काम केलं. मग ह्याने कुठे गेले ते आतापर्यंत? आतापर्यंत कुठेही गेलं नाही. जवळजवळ 100हून अधिक झेडपी गटामध्ये रस्ते केले आणि मी विकासावर निवडणूक लढतोय. टीका करू नका. तुम्ही जी म्हणताय ना या ठिकाणी माझ्यावर घोटाळेबाज म्हणून आरोप केलं, चरणराज चवरे यांचा घोटाळ्याचा पुरावा दावून द्या. चरणराज चवरे आत्ता उद्या निवडणुकीत माघारी घेईन मी. या ठिकाणी तुम्ही पाहिला असेल अनेक माझ्यावर आरोप झाले, का सिद्ध झाले नाहीत? करा ना गुन्हा दाखल माझ्यावर असेल तर आरोप. तुम्ही या ठिकाणी माझ्यावर सांगितलं की माझ्यावर केसेस आहेत त्या. आता मी या ठिकाणी SP साहेबाकडून घेऊन केसेस माझ्यावर कुठले ते मी दिले. नील एक सुद्धा केस माझ्यावर नसताना, माझा पासपोर्ट असताना माझ्यावर खोट्या केस आहेत म्हणून माझ्यावर बदनामी करण्याचं पाप केलं. ह्यांना बदनामी करण्याशिवाय येणार नाही आणि ह्यांना हुकुमशाही अनगर करायची आहे. त्यामुळे अनगरकराच्या ताटाखालचं मांजर म्हणून हे जगणारे अवलाद आहेत. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, एक शेतकऱ्याचा पोरगा मी म्हणून या ठिकाणी सर्वसामान्याची कामं करून मी या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातोय. ह्याने देखील माझ्या समोर बसावून विकासाचं बोलावा. ह्याने काय केला विकास सांगावा. ह्याने किती
ही निवडणूक लढताना कोणते पक्ष तुमच्या सोबत असणार आहेत?
ह्या ठिकाणी कुठला पक्ष असेल, कोण त्या ठिकाणी काय असेल ते सर्वस्व अधिकार या ठिकाणी मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार राजाभाऊ खरे घेतील आणि राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही लढतोय. तो अधिकार पूर्ण या ठिकाणी आमच्या शिवसेना पक्षाने, राष्ट्रवादी असेल, तुतारी असेल, हे राजाभाऊ खरेकडे दिलेत आणि त्या ठिकाणचं जे काय अधिकार असतील ते राजाभाऊ खरे या ठिकाणी निर्णय घेतील आणि राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढतोय.
त्यात मोठं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल?
आज जिल्हा परिषद पेनूर गटातून भारतीय जनता पार्टीतून मी अधिकृतरित्या आज या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. या आमच्या भागातील भाजपाचे ज्येष्ठ नेते, सर्व कार्यकर्ते, माझ्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, आदरणीय राजन प्रेम करणारे कार्यकर्ते यांच्या समवेत आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही येऊन या ठिकाणी अर्ज भरलेला आहे.
खरं तर पेनूर गटातून अर्ज भरण्यासाठी अन्य लोकही इच्छुक होते मोठ्या प्रमाणात. कशा पद्धतीनं कसरत करावी लागली एबी फॉर्मसाठी?
एबी फॉर्मच्या बाबतीमध्ये आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारची मला कसरत करायची गरज भासली नाही, कारण जे इच्छुक होते त्यांनीच माझं नाव सुचवल्यामुळं त्यामुळे कुठलीही कसरत भासायची कारण पडली नाही.
कोणती आव्हानं समोर असणार आहेत आता आणि कोणते मुद्दे घेऊन निवडणूक लढत आहेत?
या ठिकाणी जिल्हा परिषद पेनूर गटामध्ये जे राहिलेले प्रश्न आहेत, रस्ते असतील, आरोग्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, गोरगरीब सामान्य लोकांना शासनाच्या विविध योजना या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम करणार आहे. आणि ह्याचा एक आपण डायग्राम तयार केलेला आहे की या सर्व मतदारसंघामध्ये 10 गाव आहेत, या 10 गावामधील प्रत्येक माणसापर्यंत मी 100% पोहोचलोय. आणि इथून पुढच्या काळामध्ये 5 वर्ष या मायबाप जनतेनं मला संधी दिली तर 100% त्यांना अपेक्षेपेक्षा मी 100 पटीनं त्या विकासाच्या बाबतीमध्ये काम करणार.
नगरपालिकेला तालुक्यात थोडक्यात भाजपाचा हा पराभव झाला, मात्र आता पंचायत समितीला काय परिस्थिती असेल?
नगरपालिकेला पराभव झाला आपण म्हणता, परंतु नगरपालिकेला आमचा पराभव झालेला नाही. या ठिकाणी भाजपाचा एक नगरसेवक होता, या ठिकाणी 11 नगरसेवक झाले. थोडक्यात 170 मताने आमचा पराभव या ठिकाणी झाला असला तरी बहुमत ही भारतीय जनता पार्टीचं आलेलं आहे.
खरं तर आता आपण